राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. आनंद वार्ता, मान्सून 13 मेपर्यंत अंदमानामध्ये येणार. हवामान विभागाची माहिती. दरवर्षीच्या तुलनेमध्ये यंदा 8 ते 10 दिवस आधीच आगमन. निकोबार बेटावरती मान्सूनच्या हालचालींना सुरुवात झालेली असून हवेचे दाब कमी झाल्याने हालचालींना आता वेग येणार आहे. सलग 50 दिवस चाललेल्या उष्णतेचा हा परिणाम असणार आहे. पाकिस्तानावरती जलसंकट, भारताने पाणी रोखल्यामुळे चिनाब नदी कोरडी पडली. शेती नुकसानीचा पंचनामा आता तंत्रज्ञानाद्वारे, सॅटेलाइट प्रतिमा व नव्या निकषानुसार मिळणार भरपाई, राज्य शासनाचे धोरण. 11वीला आता राज्यामध्ये कोठेही प्रवेश, एकाच अर्जाद्वारे कोणतेही महाविद्यालय निवडता येणार. ऑनलाईन पोर्टलवरतीच पार पडणार प्रक्रिया. अजित पवार यांना शेतकरी कर्जमाफीबाबत विचारले असता अजित पवार काय म्हणतात बघा.
दादा, द्राक्षाला वर्षभर कष्ट करावे लागतात. तुम्हाला आमची द्राक्ष खाऊन कसं वाटतं?
चांगलं वाटतंय.
दादा, निवडणुकीच्या वेळेस नाथाभाऊ, देवाभाऊ, तुम्ही तिघांनी बी ना आम्हाला कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं आणि आता तिघांनी हात वर करून दिले. तुम्हाला कसं वाटतं?
ते चांगलं नाही वाटत. अरे काय, मी काय म्हातारा बितारा तुला दिसायला लागतो?
बघा शेतकरी मित्रांनो, ही क्लिप एक मजेशीररित्या बनवली असली तरी सध्या हे सरकार कर्जमाफीबाबत अशाच प्रकारचे उडवाउडवीचे उत्तर देत आहे आणि यामध्ये सर्वात मोठी खंत म्हणजे आपले शेतकरी बांधव यांच्यासोबत बसून हसत आहे. त्यामुळे आता प्रत्येक शेतकऱ्याने आवाज उचलणे गरजेचे असणार आहे. तुम्हाला सुद्धा वाटत असेल की या सरकारने शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करायला हवी, तर तुम्ही सुद्धा व्हिडिओखाली एक कमेंट नक्की करा की सरसकट कर्जमाफी जाहीर झालीच पाहिजे. चौंडी विकासासाठी 681 कोटी रुपये, 7 तीर्थस्थळांच्या विकासासाठी 5,500 कोटी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मिळाली मंजुरी. कुंभमेळ्यासाठी प्राधिकरण. मानव विकास निर्देशांकामध्ये भारताची कामगिरी 3 स्थानांनी सुधारली, रँकिंग 130 वर पोहोचले. आयुर्मान आणि शिक्षणामध्ये लक्षणीय सुधारणा. 27% OBC आरक्षणासह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, सर्वोच्च न्यायालयाचे 4 महिन्यामध्ये निवडणूक घेण्याचे निर्देश. कोपरगावमध्ये अवकाळी वादळ वाऱ्याचे थैमान, विजेचे पोल वाकल्यामुळे घरांवरील पत्रे उडाल्याने उडाली दानादान. 400 प्रशिक्षणार्थींना नियुक्तीचे आदेश. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना 5 महिन्यांची दिली मुदतवाढ. पारनेर तालुक्यामध्ये अवकाळी पाऊस आणि गारपिटी, नगदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, पंचनामे करण्याच्या दिल्या सूचना. कृषी योजनांच्या माहितीसाठी ग्रामपंचायत भिंतीवरती QR code, नाविन्यपूर्ण उपक्रम स्कॅन केल्यानंतर माहिती मिळणार. कोकणामध्ये मेघगर्जनेसह हलक्या पावसाची शक्यता, 6 ते 9 मे कालावधी मुडदे येथील ग्रामीण मौसम कृषी केंद्राचा अंदाज. मिनी ट्रॅक्टर उपसाधनांसाठी अर्जाची मुदत आहे आता 21 मेपर्यंत, लवकरात लवकर करा अर्ज. यंत्रमाग कामगारांचे प्रश्न जैसे थे, मजुरीही मिळेना, कल्याणकारी मंडळाची घोषणाच, अडचणी कायम.
सौर कृषी पंप योजना भारी, मात्र शेतकऱ्यांमध्ये नाराजी. अखेर स्थलांतरितांना मिळाले रेशन कार्ड, पुरवठा विभागाच्या निरीक्षण अधिकाऱ्यांचा पुढाकार. यवतमाळ येथील शेतकऱ्याला मंजूर झालेले कर्ज अचानक झाले रद्द. ग्राहक आयोगाची बँक ऑफ इंडियाला चपराक, शेतकऱ्यांनी ग्राहक आयोगामध्ये घेतली धाव. खताच्या लिंकिंगवर विक्रेत्यांचा बहिष्कार, शेतकऱ्यांची लाखोंची लूट, विक्रेत्यांनी नोंदवला संताप. सर्वाधिक मागणी असलेल्या खतांवरच लिंकिंग. मंजूर कर्ज अचानक केले रद्द, पुन्हा कर्ज द्या, जिल्हा ग्राहक आयोगाचे बँक ऑफ इंडियाला निर्देश. कमळेश्वर तालुक्यामध्ये कपाशीसह तुरीचे पेरणी क्षेत्र वाढणार, खरीप हंगाम पेरणी नियोजन. घरकुल बांधकामाचे उद्दिष्ट केव्हा मिळणार? महिना लोटून सुद्धा आदेश नाहीच, लाभार्थ्यांमध्ये संभ्रमाची स्थिती. घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास वाळू मोफत देण्याच्या धोरणाची अंमलबजावणी कधी? लाभार्थ्यांचा सवाल, कसे साकारणार घरकुल? धान विक्रीकरता ऑनलाईन नोंदणीची मुदत वाढवून द्या, धान उत्पादक शेतकऱ्यांची मागणी. खरीप हंगामाच्या तोंडावरती कृषी सहाय्यक आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये प्रलंबित मागण्याकडे शासनाचे दुर्लक्ष, 15 मे पासून कामबंद आंदोलनाचा इशारा. पीक लागवडीसह कृषी योजनांची जाणवली शेतकऱ्यांना माहिती, योग्य नियोजन करून वेळेमध्ये पेरणी करावी. अवकाळी पावसाच्या नुकसानीची भरपाई द्यावी. रब्बी हंगामातील मक्का व धान पीक हातात येण्याच्या काही दिवसांपूर्वीच शेतकऱ्यांच्या तोंडाचा घास हिरावला. शेतातील कृषी पंपांच्या व सौर पॅनलची मोडतोड झालेली आहे. या नुकसानीचे तातडीने पंचनामे करीत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई अदा करावी, अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गामधून केली जात आहे. आपले सरकार सेवा केंद्रातून दाखले मिळण्यास सुरुवात, गरजूंना मोठा दिलासा. जलजीवन मिशन योजना कुचकामी, पाण्यासाठी भटकंती, कोरची तालुक्याची टंचाई, सौर ऊर्जेवरील योजनाही ठरतायत निरुपयोगी. अबब भूमिहीन लोकांना सुद्धा पिकांची नुकसान भरपाई, सिरोंचा येथील प्रकार, कारवाई करण्याची शेतकऱ्यांची मागणी, रक्कम वसुलीसाठी बजावला नोटिसा. उन्हाळी धान फुलोऱ्यामध्ये वादळी पावसाच्या तडाख्यात भुईसपाट, आसमानी संकटाने होते बळीराजावरती घात, जीवाची पर्वा न करता जागले. स्वाभिमानी शेतकरीचा विभागीय आयुक्तालयावरती डेरा, शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची मागणी, शासन विरोधामध्ये घोषणा. केळी बागा उद्ध्वस्त, शेतकरी अडचणीमध्ये, थडी उक्कडगाव शहरामध्ये केळी बागांना वादळाचा मोठा फटका. वाढतंय ऊन, आटतंय पाणी, 71 प्रकल्पांनी गाठला तळ, उपलब्ध पाण्याचा काटकसरीने वापर करा. अवकाळीचा उन्हाळी पिकांना तडाखा, पंचनामे करण्याच्या कृषी अधिकाऱ्यांना सूचना, वादळी वारा, केळीच्या बागा उन्मळून पडल्या. खरीप हंगामासाठी 11 तक्रार निवारण कक्षांची स्थापना. या व्हॉट्सअप क्रमांकावरती सुद्धा तुम्हाला तक्रार नोंदवता येईल. नंबर तुम्ही नोट करू शकता, 8788091401/7588178787. अंबड तालुक्यातील प्रकल्पांची पाणी पातळी खालावल्यामुळे चिंता, लघु प्रकल्पामध्ये अत्यल्प पाणीसाठा, अनेक गावातील ग्रामस्थांनी पाण्यासाठी पायपीट. घरकुलांसाठी 1,500 कुटुंबांचा झाला सर्वे, घरकुल सर्वेक्षणासाठी 15 मेपर्यंत दिली मुदतवाढ, सर्व माहिती अपलोड करावी. पिठाच्या गिरणीचा लाभ, 106 लाभार्थी बनले आत्मनिर्भर. जिल्हा परिषद महिला बालकल्याण विभागाची योजना, 18,250 रुपयांमध्ये पिठाच्या गिरणीचे दर.
घरकुलासाठी 50,000 रुपयांची वाढ, पण सौर पॅनलची आडकाठी. प्रधानमंत्री आवास योजना जिल्ह्यामध्ये 49,266 लाभार्थ्यांना वाढीव अनुदानाचा लाभ. वादळ वाऱ्याने केळीच्या बागा झाल्या आडव्या, शासनाने नुकसान भरपाई द्यावी शेतकऱ्यांची मागणी. वसमत तालुक्यामध्ये अवकाळीने झोडपले. गाई म्हशी की शेळी मेंढींचे पालन करायचे, पशुसंवर्धनच्या वैयक्तिक योजनांचे वेळापत्रक जाहीर. आता मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींचे 1,500 रुपये जात आहेत पाण्यामध्ये, विकतचे पाणी घ्यावे लागत असल्याने संताप व्यक्त. बनावट पदवीचा महाघोटाळा, खुलताबादपासून दिल्लीपर्यंत, कर्नाटकमधून दिल्लीचा अरोरा गजाआड, पोलीस कोठडी 10 मेपर्यंत. मोहोळच्या शेतकऱ्यांना 59 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झालेला असून लवकरच ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. उजनीमधील पाणी घटल्याने करमाळ्यामध्ये अनेक केळी बागांवरती रोटावेटर फिरवला, धरण उशाला आणि कोरड घशाला, शेतकऱ्यांचे 200 कोटी रुपयांचे झाले नुकसान, 8,000 हेक्टर धोक्यामध्ये. नाशिक जिल्ह्याला सुद्धा अवकाळीचा तडाखा, गारपीट झाल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. विनापरवाना उपसा, एकबुर्जी प्रकल्पाच्या साठ्यामध्ये घट, पाणी टंचाईची समस्या तीव्र, नागरिकांची भटकंती. वाशिम जिल्ह्यामध्ये रेशन कार्ड धारकांची 7,98,000 लाभार्थ्यांची eKYCची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. अवकाळी पावसामुळे 110 हेक्टरवरील पिकांचे नुकसान, मोताळा मेहकरमध्ये हानी, कृषी विभागाचा प्राथमिक अंदाज. दस्त नोंदणीची क्रांती, कुठल्याही तालुक्यामध्ये करा नोंदणी, एक जिल्हा एक नोंदणी योजनेची अंमलबजावणी. अवकाळी पावसामुळे कांदा आंबा पिकांचे मोठे नुकसान, वाडेगाव परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा फटका, शेतकरी संकटामध्ये. आपले सरकार महागले, आता 80 रुपये दरवाढ, दाखले प्रमाणपत्रांसाठी 100 रुपये मोजावे लागणार. 1.5 लाख विद्यार्थ्यांना मिळणार 4 कोटींचे पाठ्यपुस्तके, पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना पुस्तके देण्याचा प्रयत्न सुरू. अकोला शहरामध्ये अवकाळी पाऊस, कांदा आंब्याचे मोठे नुकसान, 7 व 10 मे रोजी पावसाची शक्यता. सोन्याचे दर GSTसह पुन्हा 1 लाख रुपयांपेक्षा अधिक, एकाच दिवसामध्ये सोन्याचे भाव 1600 रुपयांनी वाढले. भारताची अर्थव्यवस्था यंदासुद्धा जपानलाही मागे टाकून तिसऱ्या स्थानी पोहोचणार, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या अहवालातील अंदाज, 2 वर्षामध्ये 5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी. आता अपघातामधील जखमींना 1.5 लाखापर्यंत कॅशलेस उपचार, देशभरामध्ये सोमवारपासून लागू झाली योजना. वाटाणा आयातीवरती 50% शुल्क लावा, उद्योगांची सरकारकडे मागणी, हमीभावापेक्षा कमी दरात आयात नको. पीक विमा कंपन्यांसाठी नव्याने निविदा, केंद्राशी कृषी विभाग करणार चर्चा, 3 वर्षांसाठी निश्चित केल्या होत्या कंपन्या. मान्सूनच्या आगमनाचा सांगावा, दक्षिण अंदमानामध्ये 13 मे रोजी दाखल होण्याचा हवामान विभागाचा अंदाज. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.